मी पूनम, स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे शेवग्याची साधी सोपी आमटी. तर त्यासाठी शेवग्या शेवग्याची शेंग कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर, लाल तिखट, मोहरी, कढीपत्ता हे घेतलेला आहे. कढईत तेल गरम करून त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मोहरी टाकून त्यामध्ये टोमॅटो छानपैकी भाजून घेतला आणि नंतर त्यामध्ये शेवग्याची शेंग टाकून छानपैकी भाजून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि जेवढी शेवग्याची शेंग तुम्ही छानपैकी भाजाल तेवढी त्या आमटीला टेस्ट छान येते. अशा प्रकारे मीठ घालून झाल्यानंतर ती छान भाजून घ्या. नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जशी आमटी तिखट हवी आहे तसं त्या अंदाजाने लाल तिखट म्हणजेच आपली चटणी घालून घ्या आणि छानपैकी मिक्स करून घ्या. तुम्हाला जसं तिखट आहे हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. नंतर त्यात म तूर डाळ किंवा मसूर डाळ, मूग डाळ तुम्हाला जे आवडत असेल ते त्यामध्ये घालून छानपैकी भाजून घ्या. मला तूर डाळ आवडत नाही, मला पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे मी मसूर डाळ किंवा मूग डाळ यूज करते. तूर डाळीने शेवग्याची शेंग छान लागते, परंतु नंतर तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे किंवा जेवढ्या आमटीची गरज आहे तेवढं तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी त्यामध्ये ओतून घ्या आणि नंतर थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरा म्हणजेच घालून घ्या आणि आमटीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घाला. म्हणजे तुम्हाला जसा घट्टपणा हवा आहे त्या अंदाजाने त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्या आणि आमटी पंधरा ते वीस मिनटं त्यानंतर छानपैकी शिजू दे. म्हणजे जेवढे छान शिजेल ती शेंग त्याच्यामध्ये तेवढा त्याचा अरोमा टेस्ट त्या आमटीमध्ये उतरते आणि आमटी शेवग्याची छान लागते. तर अशा प्रकारे आपली आमटी तयार आहे. कशी दिसते ते नक्की सांगा आणि ही साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली, तुम्ही अशी करतच असाल. Thanks for watching. Please subscribe.